नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी एम विजयाश्री, हैदराबाद सनतनगर येथे राहते. माझ्या आयुष्यात श्री परमज्योति भगवती भगवान येण्याआधी मला पोटदुखी, पाठदुखी व रक्तस्राव यासारखे अनेक आजार होते. एका महिला डॉक्टरांनी मला सांगितले की माझ्या गर्भाशयाच्या बाजूला एक ट्यूमर होता व तो आकाराने वाढत चालला होता. माझी सर्जरी करणे आवश्यक आहे असे त्यांनी सांगितले. वेदना इतकी तीव्र होती की ऑफिसला जाण्यासाठी बसमध्ये बसणेही माझ्यासाठी अशक्य कोटीतली गोष्ट होती. ऑफिसमध्ये काम करणे म्हणजे अक्षरशः नरक यातनांचा अनुभव होता, कारण काम करण्यासाठी मला अनेक तास बसून राहावे लागत होते. 1999मध्ये आमच्या दूधवाल्याने आम्हाला श्री परमज्योति भगवती भगवानांबद्दल सांगितले, पण माझे दुर्दैव असे की त्यावेळेस श्री भगवानांवर विश्वास ठेवायला मी तयार नव्हते. एक दिवस मी दूधवाल्याच्या घरी गेले, जिथे श्री परमज्योति भगवती भगवानांची दीक्षा आयोजित केली होती. मी खूप तीव्रतेने श्री परमज्योति भगवती भगवानांना प्रार्थना केली, श्री परमज्योती, फक्त तुम्हीच माझी वेदना दूर करू शकता. फक्त 7 दिवसात चमत्कारिकरित्या माझी वेदना कमी झाली. आजतागायत मला पाठदुखीचा त्रास झाला नाही. आता मी तासनतास ऑफिसमध्ये बसून अत्यंत उत्साहाने काम करू शकते. माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा मी आनंद घेत आहे. आयुष्य वाचवणाऱ्या अनुग्रहासाठी संपूर्ण आरोग्य प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवानांच्या चरणी अपार कृतज्ञता अर्पण.